Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
गोरेगाव वांगी व पंचक्रोशीतील विविध कामाची पूर्तता केल्याबद्दल सामाजिक संघटना व ग्रामस्थ गोरेगाव वांगी यांच्या वतीने कराड उत्तरचे जलनायक आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत सावंत दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व प्रलंबित विकास कामांविषयी चर्चा केली. यावेळी हिंद केसरी पै संतोष वेताळ, कामगार नेते नवनाथ पाटील, पुसेसावळी गटाचे युवा नेते श्रीकांत पिसाळ अप्पा, वेताळ भक्त दादा महाराज, पंचायत जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल काकडे, सचिन पवार सरपंच पारगाव, श्रीधर माने युवा नेते म्हासुर्णे, राजेंद्र मोरे तारगाव, अनिल पिसाळ अप्पा चोराळे, सतीश पिसाळ चेअरमन, श्रीमंत कदम शेठ, समाधान महाडिक, सचिन घारगे वडगाव, प्रमोद शिंदे होळीचा गाव, प्रमोद यादव लाडेगाव, पवन कदम पुसेसावळी, सुहास माळवे, लक्ष्मण माळवे, संजय पाटील लक्ष्मीनगर, नवनाथ पवार, लव गोयकर, प्रशांत निकम, पै सोमनाथ भोसले, पै विजय सावंत, रामदास कदम अण्णा, भागवत कदम, वसंत आबा, उत्तम शिंदे भाऊ, संतोष कदम, धनाजी भाग्यवंत, अर्जुन सावंत, रामदास माळी, आनंदा शिंदे, कर्ण चव्हाण, सुधाकर चव्हाण आबा, सागरेश्वर सावंत, बाबू सावंत, शिवराज भोसले, रामदास सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामुळे गावातील अनेक प्रलंबित कामांना गती मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी पैलवान विजय सावंत भाऊ, सागरेश्वर सावंत, राहुल सावंत, महेश गुरव, जीवन सावंत, प्रफुल्ल संकपाळ, पंढरीनाथ कदम, हर्ष सावंत, सोन्या कदम, सामाजिक संघटना उत्तम भाऊ शिंदे, वसंत कदम आबा, आनंद शिंदे, भागवतदादा कदम, संतोष कदम, राजू शिंदे, धनाजी भाग्यवंत आदींनी नियोजन केले. तर या कार्यक्रमास गावातील सामाजिक संघटना, युवक व महिला वर्ग आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
योजनेमधून या ठिकाणी राजाचं कुरुल असेल, शामगाव आहे, पाचुंद आहे, त्या गावात तर ऑलरेडी आता पाणी आपण देतोय, पण त्यामध्ये पुसेसावळी असेल, त्याच पद्धतीनं गोरेगाव आहे, पारगाव आहे, या गावांचा सुद्धा सर्वे करण्यासाठी आता आपण 59 लाख रुपये या ठिकाणी सर्वेसाठी मंजूर केले. तो सुद्धा सर्वे लवकर या ठिकाणी चालू आहे. आणि या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं या ठिकाणी शाश्वत पाणी देता येईल आणि या विभागामध्ये जी काय पाण्याची टंचाई, शेती पाण्याचा जो काही विषय हा कायमस्वरूपी कशा पद्धतीनं मार्गी लावता येईल याचं नियोजन आपण या ठिकाणी करतोय. मागे मी म्हासुर्ण्याला सुद्धा चंद्रकांत दादांना आणलं होतं, त्यावेळेला सुद्धा म्हासुर्ण्या वगैरे ही गावं उरमोडीच्या कमांडमध्ये होती, परंतु त्या ठिकाणी जाणारा कॅनॉल नव्हता, आम्ही त्यासाठी मदत पुनर्वसन मधून त्या ठिकाणी पैसे दिले आणि म्हासुर्ण्याला त्या ठिकाणी कॅनॉलचं भूमिपूजन केलं, कॅनॉल चालू झाला, म्हासुर्ण्याला सुद्धा उरमोडीचं पाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या वर्षी सुद्धा आपण दिलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेला इकडे वर पाण्याची गरज लागेल त्या त्या वेळेला जास्तीत जास्त पाणी कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येईल याचं नियोजन प्रत्येक वेळेला आपण या ठिकाणी केलंय. पूर्वीच्या मागच्या 6-7 महिन्यापूर्वीची परिस्थिती अशीच होती की लोक आम्हाला संपर्क करायचे, पण ते माझ्या आमदारांना कधी संपर्क करत नव्हते, का तर त्यांच्याकडे कारणांची एक फार मोठी लिस्ट असायची, नुसते सबबी सांगत त्या ठिकाणी मासे असायचे. परंतु अतिशय मी स्वतःला नशीबवान समजतो की आपल्या सर्वांच्या ताकदीने या ठिकाणी जी काही संधी मला या ठिकाणी मिळालेली आहे. मग त्यामध्ये आता रस्त्याच्या कनेक्टिव्हिटीचे सुद्धा विषय आहेत. येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये या विभागातील कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील सर्वच्या सर्व रस्ते तुम्हाला अतिशय चांगल्या दर्जाचे या ठिकाणी झालेले पाहायला मिळतील. त्यामध्ये शेतीचे पोच रस्ते त्याच्या सुद्धा संदर्भात आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम उभं करण्याचा प्रयत्न 100% ताकदीनं करतोय आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचंच अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी लाभेल. आज मला या ठिकाणी बऱ्यापैकी निवेदन देण्यात आलेले आहेत. काम सुद्धा या ठिकाणी सुरू करून आपण 100% देऊ. त्याच पद्धतीनं एसटीचा एक विषय या ठिकाणी माझ्याकडे आलेला आहे, तर त्या संदर्भात आता ज्योतिबा गाडी माझ्या माहितीप्रमाणे चालू झालेली आहे. पारगावमध्ये इतक्या वर्ष लोक गाडी मागत होती एसटी, पण काही आजपर्यंत मिळालेली नव्हती. परंतु या ठिकाणी ही सुद्धा गाड्या पण चालू केली. ॲडिशनल जे काय आपल्याला गाड्याच्या संदर्भातला जो काही विषय आहे, कालच वडूज आगारला 5 गाड्या मिळालेल्या आहेत नवीन. कालच माझा तिथल्या डेपो मॅनेजरांशी संपर्क झाला आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी आपल्याला ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांची सोय कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून काही नवीन फेऱ्या या विभागामध्ये अगदी बरीचशी विद्यार्थी इकडे मायणीला पण कॉलेजला जाणार आहेत, त्यांना सुद्धा वडगाव असेल मायणी सोयीस्कर झालं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून एकदा आपल्याशी चर्चा करून ज्या ज्या रूटला गाड्या आपल्याला द्यायच्या आहेत त्यासाठी सुद्धा जशा गाड्या उपलब्ध होतील त्या पद्धतीनं आपण तोही विषय या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मार्गस्थ लावू. ॲडिशनल डीपीच्या बाबतीत मी उद्याच पत्र देतोय, जे काय असेल ते त्याचे एस्टिमेट या ठिकाणी घेऊन आपल्याला तो डीपी सुद्धा उपलब्ध करून देण्याचे या ठिकाणी आपल्याला मी अभिवचन देतो.
त्याच पद्धतीने जे काही आपले आमच्या युवकांचे प्रलंबित विषय असतील, या गावातील विकासाच्या संदर्भातील जे काही प्रलंबित विषय असतील, या संदर्भात आपण 100% ज्या पद्धतीने ज्या ताकदीनं पाठपुरावा कराल त्याच्या चौपट ताकदीनं माझ्याकडून आपली कामं 100% होतील. त्यासाठी आपण सुद्धा संपर्कात आलं पाहिजे, आपल्या समस्या या ठिकाणी मांडल्या पाहिजेत. आज आमचे या ठिकाणी मिलिटरी संघटना सुद्धा आजी माजी सैनिक एक अतिशय चांगल्या विचाराने या ठिकाणी कायमच आजपर्यंत पाठीशी राहिले. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा खटावमान म्हटलं की पाणी हा विषय तेवढ्याच आत्मीयतेचा आहे आणि तो विषय तेवढाच माझ्याही आत्मीयतेचा आहे. कारण मी जर या काळ उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेला आमदार म्हणून निवडून आलो, शपथ घेतली, पहिलं जे विधानसभेमध्ये अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये या सर्व विभागातील जे काही पाण्याचे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मांडले आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश आजपर्यंत या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्यामध्ये पालंगल उपसा सिंचन योजना 25 वर्ष ही लोक त्या ठिकाणी आम्हाला 100 मीटर हेडला पाणी द्या, ते अर्थ हाक त्यावेळच्या लोकप्रतिनिधींना या ठिकाणी देत होती, परंतु त्यांना 25 वर्षामध्ये ते पाणी देता आलं नाही. परंतु आपण त्या ठिकाणी 100 मीटर हेडला पाणी आरक्षित करून त्या ठिकाणचं सर्वेक्षण सुद्धा चालू केलं आणि येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये तिथलं टेंडर काढून काम सुद्धा लवकरच चालू करतोय आपण. त्याच पद्धतीनं आता हंगरवाडीचा टप्पा क्रमांक 2 आहे, धनगरवाडी पहिला टप्पा दुसरा टप्पा पण दिपावळीपर्यंत चालू करतोय. हंगरवाडीचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. आणि अशा पद्धतीनं पाण्याच्या कामामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची गती या माध्यमातून.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.